नमस्कार, मी स्वागत करतो Shrivardhan Vlogsच्या अजून एक एपिसोडमध्ये. आज आपण जात आहोत देवीचं विसर्जन पाहायला, पण समुद्रावर नाही, पण देवी घेऊन जात आहेत. मी एवढं शूट करू शकलो कारण की समुद्रावर एक तर काळोख पण खूप होतो, ह्यावेळी लेट पण झालेलं, पाणी पण खूप देखील पुढे होतं. <clears throat> Devi Darshan ह्यावेळी देवीचं विसर्जन खूपच लेट झालं यावेळी. तर जातानाचे मी शॉर्ट्स घेतले तेच तुम्हाला दाखवतो, कसा घेऊन जातात देवीला तो दाखवतो तुम्हाला.
तर हा जो रस्ता आहे तो रस्ता आपण समुद्रावर जाताना समोर देवी येथे आपण पाहू शकतो. इथे बघू शकता तुम्ही देवीला समोर, पण इथे फटाके लावलेत म्हणून मी थोडा मागे आलो. बघा इथे फटाके लावलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता समोर देवी आहे, देवीला घेऊन येत आहेत. आता तुम्हाला थोडंसं दिसेल कारण की लाईट खूप येते ना म्हणून. तर आपण थोडं पुढे आलेलो आहोत. अजून ही आपली दुसरी देवी आपण इथे पाहू शकतो. हे बघा इथे टेम्पोमध्ये घेऊन आलेले आहे. टेम्पोला देखील खूप चांगला सजवलेला आहे इथे आणि इथे डीजे वगैरे देखील लावलेले आहेत. कॉपीराईटच्या हिशोबाने मी तुम्हाला तो ऐकवू शकत नाही. डीजे वगैरे देखील इथे लावलेले आहे. तर आता पुढे जाऊन अजून बघूया अजून देवी आपल्याला बघायला भेटते का. तर आता आपण आलेलो आहोत गणपती मंदिरच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि इथे आपल्याला अजून एक देवी इथे पाहायला मिळत आहे. इथे आपण पाहू शकता इथे पण अजून एक देवी आहे. ही देवीला पण खूप चांगलं सजवून टेम्पोमध्ये घेऊन आलेल्या आहेत. ही बहुतेक मला असं वाटते ही मेटकर्णीच्या इकडची आहे बहुतेक, मी कन्फर्म नाही सांगत आहे, बहुतेक. तर हे पण तुम्ही देखील पाहू शकता. इथे पण खूप लोक जमलेले आहेत, गर्दी फुल आहे रस्त्यावरती. तर हे तुम्ही देखील पाहू शकता.
I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यापर्यंत बाय बाय.